नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना? आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वैशाली ब्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज सकाळी साडेसातला मला डबा तयार करायचा होता. भेंडी सर्वात प्रथम चिरून मी कांदा आणि भेंडी तेलावर भाजून घेत आहे आणि घेत घेतच मी इकडे डाळसुद्धा चढवलेली आहे. डाळीची आमटी करण्यासाठी कणिक मळून ठेवलेली होती आणि वांगं आणि एक कांदा चिरून ठेवला. एकच वांगं होतं, ते मिस्टरांसाठी करणार. आणि भेंडी चिरत चिरत मी काय करत आहे, पोहेसुद्धा धुवून घेत आहे, कारण पोहे आज नाश्त्याला बनणार आहेत. त्यासाठी मी कांदा मिरची चिरून घेतलीच होती. भेंडी चिरत चिरतच सर्व कामे चालूच होती. आता मी भेंडी चांगली चरचरीत भाजून झाल्यावर काय केलेलं आहे बघा, हिंग, हळद, तिखट आणि मीठसुद्धा टाकणार आणि वरतून कोथिंबीर टाकणार आहे. छान अशी भेंडीची भाजी आज डब्याला मुलांच्या केलेली आहे. मुलांची फरमाईश होती भेंडीचीच भाजी पाहिजे डब्याला. मी तेल टाकलेलं आहे एका कढईमध्ये, कांदासुद्धा चिरून घेत आहे. गॅस लावणार आणि थोडे जिरे टाकणार. जिरे टाकले की कांदा व्यवस्थित परतून घेणार. बघा भेंडी झालेलीच आहे. इकडे पोहे त्याच्यामध्येच कोथिंबीर चिरून टाकले आणि जिरे तडतडत आहेत. आता कांदासुद्धा टाकून घेऊया त्यामध्ये. पोहे नाश्ता करून जातील मुलं. आत्ता वाजलेले आहेत सात सकाळचे. टाकल्या टाकल्या दोघांच्या सुद्धा आंघोळ्या झालेल्या आहेत. गरम गरम पोहे सुद्धा दोघं खाऊन घेतील. तोपर्यंत माझा डबासुद्धा म्हणजे चपातीसुद्धा करून होईल. आता इकडे लगेच मी तवासुद्धा चढवलेला आहे चपातीसाठी. माझे पोहे झालेले आहेत, भेंडी झालेली आहे. आता चपाती केले म्हटले की दोघांचे डबेसुद्धा भरून लगेच देणार. दोघांना नाश्ता दे दिलेला आहे आणि शेवटची चपाती देखील झालेली आहे. तवा उतरून ठेवणार आणि डबे भरायला घेणार. दोघांना दोन दोन चपाती लागतात, त्या पद्धतीने दोघांचा वेगवेगळा डबा आहे. तीन कप्पे आहे पण एक कप्पा रिकामाच राहतो. आणि भेंडीसुद्धा घातलेली आहे. एका मुलाचा डबा भरून झालाय, बघू शकता. मी तुम्हाला दाखवत देखील आहे. मला आज जरा थंडी होती म्हणून मी टोपी डोक्याची काढलीच नाही, रात्रभर तशीच होती, डोक्याला तशीच राहिली. म्हटलं तसंच हे केलेलं आहे. तर वाजलेले आहेत बघा सकाळचे साडेसात.
मुलगा मागायला लागलाय आता माझ्याकडे डब्याला पिशवी त्याला सापडेना झाल्या, म्हणून माझ्या पाठीमागं लागलाय की मला हुडकून दे हुडकून दे म्हणून. आता मिस्टरसुद्धा उठायला लागलेले आहेत आणि आवराय आवरावरी चालू आहे त्यांचीसुद्धा.
ओके, आत्ता माझं धुणं फरशी पुसून झालेली आहे आणि सकाळी मुलांनी कसं भेंडी आणि चपाती नेल्यामुळं भाजीला आता काय नाही आहे, तर मिस्टरांसाठी मगाशी चिरलेलं वांगं आणि चपाती केलेलीच आहे. भात आणि वरण शक्यतो करणार आहे आत्ता. आणि आत्ता मी फरशी पुसून धुणं धुवून घेतलेलं आहे. आता थोडासा पाऊस पडून गेला, आता उघडी झालेलीच आहे, ऊन पडलेलं आहे. आता मी वरती धुणं वाळत टाकणार. चला मग धुणं वाळत टाकून घेऊया.
आता मी वरती आलेली आहे टेरेसवरती, धुणं वाळत टाकलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत. वारं फार सुटलेलं होतं, पाऊस जोरात पडून गेलेला होता आणि थोडंसं हलकं ऊनसुद्धा आलेलं आहे. म्हटलं आता धुणं उन्हात वाळवत टाकूया. आणि खाली आले, मला कुत्र्याचा आवाज येताना मी पटकन दरवाजा उघडून बघितलं काय नेमकं कराले कुत्रं बाहेर. तर कुत्रं बघा घाण करून गेलेलं आहे, सर्व पोर्च राडेराड केलेला आहे. आता मी तो स्वच्छ करून घेणार आणि मग स्वयंपाक राहिलेला करणार. आता एक पॅन चढवलेला आहे, मला वांग्याची भाजी करायची आहे मिस्टरांसाठी, कारण भेंडी दोघांच्या डब्याला संपली. म्हटलं जरासं तूप आणि तेलावर वांगं करणार आहे, छान टेस्ट येते. जिरं मोहरीची फोडणी द्यायची, कांदा चरचरीत भाजून घ्यायचा छान गुलाबीसर रंगावर. आता वांगी ह्यामध्ये मी घालून ठेवली होती, चिरली होती तशीच, कारण लाईट नव्हती म्हणून कूटसुद्धा करायचं राहिला म्हणून मागच राहिली भाजी. आता व्यवस्थित कांदा परतून घेणार, परतला की मग त्यामध्ये आपले कोरडे मसाले, हिंग, हळद, तिखट, मीठ आणि मग वांगंसुद्धा त्यावर परतून व्यवस्थित घेणार. आता लाईट आलेली आहे, लाईट आल्यामुळं आता शेंगदाणे काल भाजून मी ठेवलेलेच होते, मी दाखवले कालच्या व्हिडिओमध्ये. त्याचा कूट बनवायचा राहिलेला होता तर तो बनवून घेणार व्यवस्थित. मग आता मी वांगी ते सर्व टाकलेलं आहे, परतलेलं सुद्धा आहे, थोडं पाणी घातलेलं आहे करपू नये म्हणून फोडणी, थोडंसं मीठसुद्धा टाकणार, मोठं मीठ टाकलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. आता कूटसुद्धा बनवणार. आता हे कालचं कांद्याचं वाटण आणि आपलं आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटण घातलेलं आहे आणि कोथिंबीर चिरून घातलेली आहे वरतून मी.
बघू शकता आता हे करून घेते. शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलेलं आहे आणि मस्तपैकी आता भाताला इकडं काय करणार, चढवणार दुसरं पातेलं. भात आता करून घेणार. तांदूळ व्यवस्थित स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार. स्वच्छ असला तरी आणि दोन तीन वेळा धुतेच मी तांदूळ. आणि गरम गरम भात करण्यासाठी लावलेलं आहे. दुसरं पातेलं मी आमटीसाठी चढवलेलं आहे. आता वांगं थोडंसं हलवणार आणि झाकूनसुद्धा त्यावर ठेवणार. थोडं मला ग्रेव्ही वांग्याला हवी होती म्हणून थोडं पाणीसुद्धा ओतलेलं आहे मी आणि झाकून ठेवलं. एक पाच ते सात मिनटात तयार होणार आपलं वांगं. इकडे काय केले, पातेल्यात तेल टाकलेलं आहे थोडं. आपल्या शेवग्याची आमटी बनवायची आहे आज, कारण काल शेवगे आणून दिलेलं आहे मिस्टरांनी. जिरं मोहरी हिंग हळदीची फोडणी टाकणार. छान असं टाकून घेऊया फोडणी. फोडणी व्यवस्थित बसली तरच आपली डाळीची आणि शेवग्याची आमटी छान होणार आपली. हिंग टाकला, हळद टाकली. आता तिखट कोल्हापुरी चटणी चरचरीत कांदा लसूण मसाल्याची टाकून घेणार. छान चव येते. आणि हे आपलं वाटण आलं लसूण खोबरं कोथिंबिरीचं ते घालून घेणार. थोडं त्यामध्ये खळबळून घेणार. भांडं त्याला आत चिकटलं होतं थोडं आपलं वाटण म्हणून. भांड्यामध्ये आपण छो छोट्याशा काय केलेलं एक फोडणी दिलेली आहे. आणि हे बघा, हे काल आणलेले शेवगा मी तुम्हाला दाखवत आहे. स्वच्छ धुवून घेतला. ही फोडणी त्या डाळीमध्ये ओतून घेणार मस्तपैकी. आणि ते भांडं काय केलेलं आहे, चढवलेलं आहे मी गॅसवर. त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मी त्याच आता हा माझा ड्रेस शिवूनसुद्धा झालेला आहे. दुपारच्या वेळेमध्ये शिवून तयार झालेला आहे. मी घालून बघितला, अगदी व्यवस्थित बसलेला आहे, कम्फर्टेबल. हे बघा, हा कट देखील साईडचा व्यवस्थित आलेला आहे. कम्फर्ट वाटतो. हात वर घेतला खाली घेतला काही होत नाही, व्यवस्थित बसलेला आहे. उंचीसुद्धा माझी परफेक्ट आहे. माझी बेचाळीस ते चव्वेचाळीस उंची लागते मला. लॉंगच आवडतात. टॉपच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या. आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली. मिस्टरांनी मेथीची भाजी आणली होती. मी जरा तुपातच करणार आहे आज, टेस्ट चांगली येणार. तर तूप तापवायला ठेवलं, त्यात थोडेसे जिरेसुद्धा टाकले. आज जिरे टाकत नाही, आज बघूया म्हटलं कसं लागते. तर जिरे टाकले, लगेच हिंगसुद्धा आपल्या प्रमाणानुसार टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद टाकली. आता जरा पावसाळा असल्यामुळं हळद टाकणार. त्यामध्ये लसूणसुद्धा ठेचलेला होता, एक गड्डा तो ठेचला होता तो टाकला. आता ही मेथीची भाजी मी धुवून घेतलेली आहे. अगोदर निवडली, चिरली आणि धुतलेली आहे. ती मी यामध्ये आता फोडणीला टाकणार. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे परतून.
सगळी टाकून झाल्यानंतर सकाळी मी जो काही कूट केला होता शेंगदाण्याचा तो देखील घालणार. त्या भाजीला पुरेसा होता इतका आहे. हे मीठसुद्धा घातलेलं आहे, त्यावर मी प्रमाणानुसार घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि इकडे दूधसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. त्यावर आता मी झाकण टाकून एक सात मिनटं ठेवणार. लगेच मी कणिकसुद्धा मळून घेतली जेणेकरून पटकन होतील. हे तांदूळ आणलेले आहेत आत्ता मिस्टरांनी. तुकडा इंद्रायणी म्हणतात, त्यात भरपूर खडे होते, म्हटलं निवडूया. आता भातसुद्धा ठेवलेला आहे गॅसवर. दिवे लागण्याची वेळ झालेली आहे. देवाजवळ दिवा लावला, मनोमन नमस्कार केला आणि प्रार्थना केली. आत्ता वाजलेले आहेत बघा संध्याकाळचे सव्वा सात, पंधरा मिनटं पुढं आहे.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.